नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. आम्ही आपणासाठी घेऊन आलेलो आहोत आज शेतकऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यातील तापी नदीवरील सर्वात मोठा प्रकल्प निम्न तापी प्रकल्पाचं रखडलेलं काम बघता वर्षानुवर्ष या पाडळसरे धरणासाठी अनेक आंदोलनं सुरू आहेत. 247 कोटीचं प्राथमिक धरण आज 5000 कोटीच्या वर पोचलं आहे. तरीसुद्धा राजकीय पुढाऱ्यांची अनास्था, सरकारचं दुर्लक्ष आणि राज्यकर्त्यांच्या खेळीमुळे हे धरण रखडलं आहे. शेवटी या धरणासाठी जनतेनं पुढाकार घेत पाडळसरे धरण जन आंदोलन समिती स्थापन केली आणि या समितीनं मोठ्या प्रमाणात आंदोलनांना सुरुवातसुद्धा केली. आज याच समितीकडून अमळनेर पाडळसरे धरणासाठी हे धरण केंद्र सरकारने आपल्या ताब्यात घ्यावे आणि यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा ही मागणी करत एक मिरवणूक काढली, ज्या मिरवणुकीमध्ये राज्य सरकारला तब्बल 51,000 पत्र पाठवण्यात आली. या धरणाच्या वेळी एका कार्यकर्त्याने आपल्या रक्ताने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून त्याचा आक्रोश जाहीर केला. या धरणासाठी अनेक राज्यकर्त्यांनी आश्वासनं दिली. तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस, तत्कालीन जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि स्वतः धरण आंदोलनामध्ये सामील झालेले आजचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनीसुद्धा वेळोवेळी या धरणाच्या संदर्भामध्ये आश्वासनं दिली, मात्र ती आश्वासनं पूर्ण केली नाहीत. अनेक वेळा दिशाभूल करून आमदार झालेले या धरणाच्या संदर्भातून जे कोणी आजी माजी आमदार आहेत त्या आमदारांनीसुद्धा या धरणाकडे पाठ फिरवली आहे. विद्यमान आमदार अनिल भाईदास पाटील यांनी 110 कोटी रुपये या धरणाला मिळवून दिले होते, तर माजी आमदार साहेबराव पाटील यांनी खऱ्या अर्थाने या धरणासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला होता. मात्र या दोन आमदारांना वगळता आमदार BS Patil यांनी सुरुवात केलेल्या या धरणाकडे एकाही राज्यकर्त्याने लक्ष घालण्याची गरज त्यांना वाटली नाही. बघूया या धरणाचा हा विशेष वृत्तांत.
मित्रांनो, आपण अजूनही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज ताज्या अपडेट्स आपल्या मोबाईलवर सर्वात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
या धरणासाठी मदत होत नाही. जी माणसं या व्यासपीठावर ज्यांचा फोटो लावला, कदाचित त्यांना राग आला असेल, काही लोकप्रतिनिधींनी नाराजी समितीकडे व्यक्त केली असेल, पण मला आठवतं एक मोर्चा 2-3 वर्षापूर्वी निघाला होता. आपण त्या बळीराजा चौकाच्या परिसरात तहसील कार्यालयासमोर तो मोर्चा काढला होता. त्यावेळी त्या काळात ते जलसंपदा मंत्री होते आणि गिरीश महाजनांनी जर प्रयत्न केला तर धरण नक्की होऊ शकतं. पण आज तुमचं सगळ्यांचं मनापासून मी या ठिकाणी कौतुक करतो. एवढ्या उन्हामध्ये आपण आलात, मला थोडं
आपल्याला सांगू इच्छिते आणि हे प्रत्येक पत्र आपण आपल्या पद्धतीने पोस्ट, त्याच्यावर स्टॅम्पिंग करून पोस्ट केलं पाहिजे अशी आपल्याला जनतेच्या वतीने ही विनंती आहे. प्रत्येक पत्राची दखल आपण घ्यावी अशी आम्ही आपल्याला विनंती करतो. या आंदोलनामध्ये या 51,000 पत्रांची जी आपल्याला सांगू इच्छिते आणि हे प्रत्येक पत्र आपण आपल्या पद्धतीने पोस्ट, त्याच्यावर स्टॅम्पिंग करून पोस्ट केलं पाहिजे अशी आपल्याला जनतेच्या वतीने ही विनंती आहे. प्रत्येक पत्राची दखल आपण घ्यावी अशी आम्ही आपल्याला विनंती करतो. या आंदोलनामध्ये या 51,000 पत्रांची जी सर्व प्रिंट मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व बांधव, जिल्ह्यातील सर्व सामाजिक संघटना, महिला पक्ष संघटना, अंमळनेरचे व्यापारी बांधव, सर्व छोटे मोठे व्यावसायिक बांधव, सर्व ग्रामस्थ, शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी, तरुण सहकारी, सर्व तरुण मित्र, विविध शाळांचे चेअरमन.
पूर्वी इंग्रजांनी आखून ठेवलेली होती. आपल्याला माहित आहे की आपला अंमळनेर तालुका इतका भाग्यशाली आहे. इकडे पूर्वेकडे आपली बोरी नदी आहे, पश्चिमेकडे पांझरा नदी आहे, उत्तरेकडे तापी नदी आहे. पण आमच्या डॉक्टरच्या भाषेत सांगायचं म्हटलं, शरीरात साखर तर भरपूर आहे, पण साखर शेतकऱ्याला किंवा आपल्या शरीराला त्या साखरेचा फायदाच नाही. आपल्या तालुक्याला डायबिटीज झालाय, पाणी भरपूर इकडे तिकडे, पण आपला उपयोग नाही. अवर्षणग्रस्त असा तालुका इंग्रजांनी त्यावेळेलाच जोखलेला होता. आणि त्या काळी हे धरण आज 14 TMCचं आहे, त्यावेळी ते धरण 50 TMCचं व्हावं असं इंग्रजांनी आखलं होतं.
पण दुर्दैव असं आहे की कोणीही लक्ष त्यावेळेला दिलं नव्हतं. आणि मी त्या दमानी साहेब जळगावला अधीक्षक अभियंता असताना त्यावेळेला आमच्या तालुक्यासाठी काहीतरी करावं, 3-3 नद्या आहेत, म्हणे नवीन काही करायची गरज नाही, पाडळसे धरणाची रूपरेखा तयार आहे, तुम्ही त्याचा पाठपुरावा करा. धरण 50 कोटी, किती गाव उठणार? म्हणे 60 गाव उठणार. 60 गाव उठणार, मग बाकीच्या इतर गावांनी काय करायचं? छोटं करा, छोटं करा, छोटं करा. आणि मग त्यांनी 1/4 हे धरण केलं आणि शेवटी इकडचे 6 आणि तिकडचे 6, 12 गावांचं पुनर्वसन होईल म्हटलं, मान्य आहे. आणि तशा प्रकारे 1998 तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि पाटबंधारे मंत्री गोपीनाथजी मुंडे आणि आम्ही त्यावेळेला ते धरणाची मुहूर्तमेढ ठेवली. पाडळसाच्या लोकांनी बिचाऱ्यांनी विरोध करावा, त्यांना वाटलं बघा उठेल, पण त्यांना मी सांगितलं की असं काही विषय नाही, तुम्हाला तालुक्यासाठी थोडंफार प्रत्येकाने आपला जीवदान दिलं पाहिजे, आपला वाटा सुद्धा अशांतर. पण सांगायला वाईट वाटतं की शेवटी हे धरण त्या राजकीय चक्रव्यूहात सापडलं. जो तो आमदार झाला, जो तो खासदार झाला, धरणाचा राजकारणासाठी निवडणुकीसाठी उपयोग जरूर झाला, पण ते धरण काही पुढे सरकलं नाही. निवडणूक आली रे आली, इतके कोटी देऊ, तितके कोटी देऊ, हे मंजूर ते मंजूर, प्रत्यक्षात पद्या नाही. अशा आजपर्यंतची परिस्थिती चालू आहे. आणि म्हणून 143 कोटीचं धरण आज 5000 कोटीपर्यंत पोहोचलेलं आहे आणि कधी केव्हा हे पैसे मिळतील याचा सुद्धा भरोसा.
पाडळसे धरण पूर्ण व्हावं ही 6 तालुक्यातील जनतेची प्रमुख इच्छा आहे, परंतु धरण पूर्ण होत नाही, धरणाला निधी मिळत नाही, तुटपुंजा निधी मिळतो, 50 कोटी याच्याने काहीच होणार नाही आहे. म्हणून आता एक अंमळनेर तालुका आणि पारोळा तालुक्यातील शेतकरी व शेतकरी सुपुत्रांनी 51,000 पत्र लिहिण्याचा विक्रम केलेला आहे. 51,000च्या वरती पत्र लिहिली आहेत आणि त्याच्यात नमूद केलेलं आहे, जळगाव जिल्ह्यातील निम्न तापी प्रकल्प जे आहे त्याच्यात सुधारित प्रशासकीय मान्यता दोन्ही टप्प्याची घेऊन दोन्ही टप्प्याचे एस्टिमेट तयार करून ते जळगाव, नाशिक, पुणे, मुंबई याच्या सर्व मान्यता मिळवून प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत याच्यात समाविष्ट करावा. कारण प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत समाविष्ट झाला तरच 4-5 वर्षात धरण पूर्ण होणार आहे, नाही तर धरण लवकर पूर्ण होणार नाही.
अण्णा, गिरीश महाजनांनी शब्द दिला होता, त्याचं काय झालं नेमकं?
गिरीश महाजन यांनी शब्द दिला होता, पण त्यांनी 6 तालुक्यातील जनतेला फसवलं आहे.
काय कशा प्रकारे?
त्यांनी सांगितलं होतं ना, मी जलसंपदा मंत्री आहे, मी येतो धरणावरती, तुम्हाला निधी देतो, 15 दिवसात काम चालू होईल, 1 महिन्यात काम चालू होईल. अनेक वेळा त्यांना फोनवर सांगितलं तरी त्यांनी हेच सांगत गेले.
अण्णासाहेब, ज्यावेळेस या प्रकल्पाला मंजूर झाला त्यावेळेस 142 कोटी रुपये
खाली जा.
हो, 142 कोटीचं.
होते आणि आज 5,000 कोटींच्या घरात हा प्रकल्प गेलेला आहे. राज्य शासनाच्या अखत्यारीत हा विषय राहिलेला नाही आणि शेवटी कुठंतरी राजकारण संपूर्ण तालुक्याचं असेल या प्रकल्पाच्या भोवती फिरतं. वेळोवेळी आंदोलनं होतात पण शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली जातात. ते निर्णायक भूमिका असेल का आपल्या आता?
प्रत्येक लोकप्रतिनिधी निवडणुकीच्या टायमाला पाडळसे धरणाचा मुद्दा घेऊनच जनतेसमोर येतो, परंतु पाडळसे धरणाचा मुद्दा घेऊन प्रत्येक कागद कोणताही प्रतिनिधी फिरवत निघत नाही आहे, त्यांचे दुर्लक्ष आहे याच्या संबंधात. आता 22 जुलैपासून भाजप आणि शिवसेनेचे सरकार आलेलं आहे, तरी याच्यामध्ये काही कागद आलेले नाही. आता इस्टिमेट तयार होऊन कमीत कमी 2 महिने झाले आणि त्याच्या मंजुऱ्याला आता जळगाव, नाशिक जळगाव, नाशिक जळगाव ते फक्त मंजुऱ्या घेऊन फिरते, अजूनपर्यंत मुंबईला शिफारस गेलेली नाही.
अण्णा गुलाब भाऊ सुद्धा मागच्या आंदोलनामध्ये सहभागी होते, परंतु आता ते दिसत नाहीत कुठेच. काय नेमकं कारण आहे?
गुलाब भाऊंनी मागच्या वेळेस सांगितलं होतं, माझ्या हातात काही नाही, मी पालकमंत्री नाही आहे, मला बिगर गोळीची बंदूक दिलेली आहे, असं स्पष्ट त्यांनी सांगितलं होतं. आता त्यांना मी ही आठवण करून दिली की तुम्ही आता गोळीची बंदूक तुमच्याजवळ आहे, तुम्ही पालकमंत्री आहात, तुम्ही आमचे पालक आहात, याच्यावर तुम्ही लक्ष द्या. आमच्या कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष त्यांची भेट घेऊन त्यांना सांगितलं.
इशारा काय असणार तुमचा आता शासनाला जर मागणी पूर्ण झाली नाही तर?
मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही म्हटलंय ना, येणाऱ्या मतदानावर आम्ही बहिष्कार टाकू. याच्यानंतर जर त्यांनी आता या महिना 2 महिन्यात याच्या काही सुरुवात केली नाही तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांची पत्र आणखी प्रत्यक्ष पत्र नाव लिहून आम्ही मंत्रालयात पोहोचवणार. शोकांतिका आहे ना, हीच तर शोकांतिका आहे ना. त्यांना जेव्हा मागच्या आंदोलन झालं ना, तेव्हा जलसंसाधन मंत्री गिरीश महाजन होते, त्यांना कमीत कमी दर महिन्याला मी याच्या आठवण द्यायचो, दर महिन्याला. मग त्यांना शेवटी सांगून आलो, मी आता रस्त्यावर उतरणार आणि आंदोलन करणार. मग आंदोलन केलं, सांगून केलंय. हां, 2018ला.